नमस्कार, मी Dr Sampada Tambolkar, बालरोगतज्ञ, professor and head of unit, Dr DY. Patil Medical College, Pimpri, Pune. मंडळी, बरेचदा काय होतं, आता हा पावसाळा चालू आहे आणि अर्थातच आपल्या लेकरांना बरेचदा उलट्या जुलाबांचा त्रास होतो. कधी कधी उन्हाळ्यामध्ये देखील हा त्रास होतो बरं का. पण त्याला कारणं अनेक असेल. व्हायरल इन्फेक्शन असेल, प्रदूषित पाणी असेल, न उकळलेलं पाणी पाजण्यात आलं असेल, कारणं काहीही असो, सुरुवात होते ती अर्थातच उलट्यांनी. आता उलट्या व्हायला लागल्या की आपल्या नैसर्गिक गोष्ट काय होतं की आपण त्यांना म्हणतो की आता ठीक आहे, आता काही त्याला देऊ नकोस, त्याच्या उलट्या पहिले कमी राहून दे. बरोबर आहे, असं करायला हरकत नाही, पण एक लक्षात ठेवा की असं करण्याने आपल्या बाळाला डिहायड्रेशन होऊ शकतं, त्याच्या अंगातलं शरीरातलं पाणी कमी होऊ शकतं. मग अशा वेळेस करायचं तरी काय, तर आपण काय करायचं की उलट्या होत असताना बाळाला डॉक्टरांकडे जाऊन उलटी थांबण्याचं औषध घेऊन एक साधारण उलटीचं औषध दिल्यानंतर एक साधारण 30 ते 40 मिनटं काही न देता थोड्या वेळ त्याला पोट त्याचं रिकामं ठेवून त्याच्यानंतर ORSचं पाणी देणं अपेक्षित आहे. आता मी ORSचं पाणी काय म्हणजे ते आपण या व्हिडिओमध्ये पुढे बघूच, पण मीठ साखरेचं पाणी आणि कसं द्यायचं तर चमचा चमचा पाणी द्यायचं. एकदम पाणी पाजायला गेलात तर परत लागली उलटी होते, त्यामुळेच उलट्या होत असतील तर ORSचं पाणी औषधाबरोबर देणं तितकंच गरजेचं आहे आणि ते हळूहळू चमचा चमचा द्यायचं म्हणजे ते पचायला सोपं जाईल. उलट्या होत असताना हलकं अन्न द्यायचं. मग बरेचदा होतं की आपलं मूल खात नाही, मग आया काय करतात की बाहेरची दूधच पाजत बसतात. मग अशा वेळेस काय होतं, अजून उलट्या होण्याचा प्रकार वाढतो. त्यामुळे अगदी लहान बाळ असेल तर स्तनपान करणं चालेलच, म्हणजे आईचं दूध चालेल, पण बाहेरचं दूध किंवा पावडरचं दूध मात्र देणं टाळावं. अर्थातच उलटी झाल्यानंतर साधारण एक 24 तासानंतर किंवा त्याच्यानंतर जुलाब सुरू होतात. मग जुलाब म्हणजे काय, बरेचदा काय होतं की खूप पातळ पातळ पाण्यासारखे जुलाब होतात. मग त्याच्यामध्ये पण दोन प्रकार असतात बरं का. कधी कधी काय होतं, खूप खूप पाणीदार पातळ जुलाब असतात आणि एका तासात 7, 8, 9 वेळा असे जुलाब होतात, किंवा कधी कधी होतात 3-4च जुलाब, पण प्रचंड ताप असतो आणि अशा वेळेस त्या जुलाबात रक्त आपल्याला कधी कधी दिसतं. दिसायला दोन्ही जुलाब आहेत पण दोन्ही वेगळे आहेत बरं का. रक्त असलेले जुलाब असतील, खूप ताप असेल तर तात्काळ डॉक्टरांकडे जाणं अपेक्षित आहे. आम्ही ह्याला डिसेंट्री म्हणतो, बरेचदा हे बॅक्टेरियल इन्फेक्शन दर्शवतो. अशा वेळेस पटकन डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. अर्थात बाहेरचे जुलाब म्हणजे थोडे थोडे होणारे पाणीदार जुलाबाला काही डॉक्टरकडे जायचं नाही का? अर्थातच जायचं, पण डॉक्टरांकडे जायच्या आधी आपण घरी काही करू शकतो का? अर्थातच करू शकतो.
म्हणजे परत काय की ORS. ORS म्हणजे ओरल रिहायड्रेशन सोल्युशन. म्हणजे काय की जेव्हा जुलाब होतात तेव्हा आपल्या शरीरातलं पाणी आणि त्याच्यामधलं मीठ म्हणजे शरीरातलं सोडियम हे दोन्ही फेकलं जातं आणि त्यामुळे काय होतं, आपल्या शरीरामध्ये पाण्याची कमतरता कमी होते आणि मिठाची कमतरता सोडियमची कमतरता कमी होते. मग अशा वेळेस साहजिकच काय तर आपल्याला हे दोन्ही द्यायला पाहिजे. मग तुम्ही म्हणाल की मग WHO ORSच घ्यायचं का? अर्थातच WHO ORS देता आलं तर फारच उत्तम. WHO ORS करायचं करी कसं, तर एक छोटी पुडी असते आणि एक मोठी पुडी असते.
हे जे मोठं पाकिट ORS आहे ते 1 लिटर पाण्यामध्ये आपल्याला डिझॉल्व करायचं आहे, म्हणजे ते 1 लिटर पाणी वापरून ते तयार करायचं आहे. आणि ही जी छोटी पुडी आहे ती एक छोट्या ग्लास म्हणजे 200 ml पाण्यामध्ये ही पुडी आपल्याला घालायची आहे. तर गल्लत कधी अशी होऊ शकते की ही छोटी पुडी 1 लिटर पाण्यामध्ये घातलं तर ते खूपच डायल्यूट ORS तयार होईल, किंवा जर ही मोठी पुडी 1 ग्लास पाण्यामध्ये घातली तर ते खूप कॉन्सन्ट्रेटेड ORS होईल, जे की बाळाला देणं त्रासदायक होऊ शकतं. तर आता हे लक्षात ठेवा, छोटी पुडी 1 ग्लास पाणी म्हणजे 200 ml पाण्याकरता आणि ही मोठी पुडी एक अख्खी पुडी 1 लिटर पाण्यामध्ये जाते.
मग तुम्ही म्हणाल ते उकळून गार करायला पाहिजे का? तर WHO म्हणते की दरवेळेस उकळायची गरज नाही, फक्त पिण्यास योग्य पाणी पाहिजे. म्हणजे काय की स्वच्छ पाणी पाहिजे, त्याच्यामध्ये कुठले गढूळ रस नको, कुठली माती नको. आपण म्हणतो ना कधी कधी मातकट पाणी येतं, अशा वेळेस ते गाळून घेणं गरजेचं आहे. जर तुम्हाला त्याच्याबद्दल साशंकता असेल पिण्याबद्दल तर हे पाणी पिण्यास योग्य आहे का नाही, तर अशा वेळेस उकळून घेऊन थंड करून घेतलं तरी चालेल.
आता आपण बघूयात की ORS तयार कसं करायचं. तर इथे आपण छोटी पुडी वापरून हे 200 ml पाणी घेतलेलं आहे. कापून हे छोटी पुडी आपण ह्याच्यामध्ये अशी रिकामी केलेली आहे. ही अशा पद्धतीनं एक छोटी पुडी आपण 200 ml पाण्यामध्ये विरघळून घेतलेली आहे आणि हे एक ग्लासभर ORS आपण तयार करून घेतलेलं आहे आणि हे चमचा चमचा ORS आपण बाळाच्या आवश्यकतेनुसार देणार आहोत. आता आपण बघूया की हे 1 लिटर पाणी आपण घेतलेलं आहे पातेल्यामध्ये. आता 1 लिटर पाण्यामध्ये आपण कसं ORS करू शकतो, तर ही मोठी पुडी वापरून या पुडीवर जिथे रेष आहे तिथे आपण कापलो की ही पुडी अशा पद्धतीने कापून त्याच्यामध्ये ओतली की हे 1 लिटर ORS आपण तयार केले.
बरेचदा आपल्याला काय लक्षात येतं की आपल्याकडे जर समजा 1 लिटरची बाटली अर्थात माप नसेल तर आपण काय करायचं, तर अशा पद्धतीनं आपण करू शकतो की हे जी पुडी आहे ही जर रिकामी पुडी आपण ज्या त्यांनी दिलेल्या मापानुसार आपण कापलेलं असेल तर एका पुडीमध्ये साधारण 100 ml पाणी भरतं आणि ते 100 ml पाणी म्हणजे 100 ml पाणी 10 वेळा आपण जर पातेल्यामध्ये ओतलं तर ते 1 लिटर तयार होतं. तर अशा पद्धतीने या 1 लिटर पाण्यामध्ये आपण जर ही पुडी ओतली तर हे 1 लिटर ORS आपण तयार करू शकतो.
एक लक्षात ठेवा की आज केलेलं पाणी उद्यापर्यंत वापरायचं नाही, शक्यतो 24 तासाच्या आत ते वापरून टाकायचं, नाहीतर मग त्याचा त्रास होऊ शकतो. मग ORS द्यायचं तरी कसं आणि किती द्यायचं? तर एक लक्षात घ्या की प्रत्येक जुलाबानंतर साधारण 75 ते 80 ml हे ORS आपण द्यायला पाहिजे. किमान पक्षी 75 मिली, म्हणजे जर आपली मोठी वाटी असेल ना तर ती अर्धी वाटी, किंवा जर छोटी नैवेद्याची वाटी असेल तर एक वाटी पाणी छोटंसं प्रत्येक जुलाबानंतर हे बाळाला दिलं गेलं पाहिजे. मग तुम्ही म्हणाल की का बरं द्यायचं? अर्थातच पाणी शरीरातलं फेकलं जातंय, मग आपल्याला सॉल्ट आणि पाणी हे दोन्ही द्यावं लागणार आहे. एक बरेचदा लक्षात असं येतं की WHO ORSमध्ये कधी कधी पोटॅशियम असल्यामुळे थोडीशी कडसर चव असते, मग ते बाळ घेत नाही किंवा कधी कधी ते ORS घेतल्यावर उलट्या करतं किंवा त्यांना त्या मुलांना ते ORS प्यायला आवडत नाही. मग अशा वेळेस काय करायचं, द्यायचंच नाही का काही? तर नाही, तर आपण घरगुती ORS देऊ शकतो. मग घरगुती ORS करायचं तरी कसं? तर घरगुती ORS आपण ग्लासमध्ये करणार असू तर एक ग्लास पाणी म्हणजे 200 mlचा ग्लास, त्याच्यामध्ये एक चिमूटभर मीठ आणि एक चमचा साखर, हे जर तुम्ही केलं तर हे तुमचं घरचं ORS झालं. मग मीठ साखरेचं पाणी नुसतंच कधी कधी दिलं तर त्यांना ती चव आवडत नाही, मग 2 थेंब लिंबाचे त्याच्यात टाका. मग आपण लिंबू सरबत करतोच ना, किंवा कधी कधी कोकमाचे थेंब म्हणजे कोकम सरबत करतो. मग असे कुठले घरगुती नैसर्गिक पदार्थ टाकून त्याला चव आणू शकता. बरं, तेही नाही त्यांनी घेतलं तर मग काय करायचं? सगळ्यात छान ORS नैसर्गिक म्हणजे नारळाचं पाणी. नारळाचं पाणी देत राहा, घरची सरबतं देत राहा. आणि अजून मग तुम्ही म्हणाल की हे ORS झालं, त्याच्यापुढे खायला काय द्यायचं, पाण्याचं कळलं आम्हाला. मग एक लक्षात घ्या की जेव्हा खूप पाणीदार जुलाब होत असतात तेव्हा शरीरामध्ये आपण जेव्हा स्टार्च देतो ना, त्यांनी ती संडास आळून येते. मग स्टार्च म्हणजे काय, तर भाताची पेज द्या, भाताचं पाणी द्या, वरचं पाणी येतं त्याच्यात थोडं मीठ घालून द्या.
मग कधी कधी उकडलेला बटाटा असतो ना, तो किसून तूप मीठ घालून पाणी घालून शक्यतो बटाट्याचं सूप द्या किंवा बटाटा उकडून शिजवून द्या. रताळं देऊ शकता, साबुदाण्याची लापशी देऊ शकता. म्हणजे साबुदाणा भिजवून त्यात मीठ घालून थोडीशी जिरपूड घालून आणि साबुदाण्याचं पाणी, आपण पापड्या करतो ना साबुदाण्याच्या, तशा प्रकारचं साबुदाण्याचं पाणी किंवा साबुदाण्याची लापशी करू शकता. मग खीर नव्हे हां, त्याच्यात दूध घालायचं नाही. किंवा कधी अरारूटची पावडर असेल तर अरारूटची पावडर देऊ शकता. अशा प्रकारे स्टार्चयुक्त जर पदार्थ तुम्ही दिलेत तर बाळाची संडास आळायला खूप सोपं पडतं आणि पचायला देखील हलकं पडतं. मग अशा वेळेस काय म्हणतं की बाळ खात पण नाही आहे, पाणी पण पित नाही, आम्ही दूध देतो ना. मग मैत्रिणींनो, अंगावरचं दूध चालतं बरं का, कारण त्याच्यामध्ये आपले चांगले बॅक्टेरिया जात होऊन त्या जुलाबातनं आराम पडायला मदत होते. पण बाहेरचं दूध दिलं म्हणजे गाईचं, म्हशीचं, पावडरीचं दूध दिलं तर त्याच्यात प्रचंड प्रमाणात लॅक्टोज आणि मिल्क प्रोटीन जाऊन अजून जुलाबात भर पडते, त्यामुळे अजून पाणीदार जुलाब व्हायला लागतात. त्यामुळे जेव्हा जुलाब होत असतील तेव्हा बाहेरची दुधं कम्प्लिटली बंद करायची, वर्ज, आणि पावडरची दुधं तर त्याहून नाही. मग अशा वेळेस काय करायचं, आयांना मी सांगते की तुम्ही ORSचं पाणी मी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक जुलाबानंतर साधारण एक 75 ते 100 ml पाणी द्यायचं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, स्टार्चयुक्त पदार्थ खायला द्यायचे किंवा पाजायचे, नारळाचं पाणी द्यायचं, घरचं ORS देऊ शकता आणि दूध मात्र त्वरित बंद. मग बरेचदा असं म्हणतात की डॉक्टर मग आता काही खात नाही तर बिस्किटं देऊ का? तर नाही, परत मैदा ना, किंवा आपण ग्लुकोजची बिस्किटं देतो, परत ग्लुकोजनी काय होतं की जुलाबात भर पडते, त्यामुळे बिस्किटं शक्यतो टाळावी. बरेचदा मला आया विचारतात की डॉक्टर आता हे बिस्किट पण नाही म्हणताय, दूध पण नाही म्हणताय, आम्ही द्यायचं ते काय द्यायचं? मैत्रिणींनो, जितका तुम्ही स्टार्च, जितका तुम्ही भाताचे प्रकार खायला घालाल, तांदळाच्या पिठाचं धिरडं द्या, डोसे द्या, तांदळाची भाकरी द्या, तुम्ही फार तर इडली देऊ शकता, तितकं लेकरू आपलं लवकर बरं होईल. अजून एक लक्षात घ्या की बरेचदा म्हणतात की डॉक्टर ना तो पाणी नाही पित पण तो ज्यूस पितो, मग ज्यूस द्यायचा का? की कधी कधी मोसंबी ज्यूस देतो, मग आम्ही कधी कधी ॲपल ज्यूस देतो. तर मैत्रिणींनो, ज्यूस दिलं ना तर ज्यूस म्हणजे फ्रुक्टोज, फ्रुक्टोज म्हणजे परत साखरेचाच प्रकार, म्हणजे तुम्ही चक्क साखरेचं पाणी देताय, त्यात मिठाचं प्रमाण कुठे? आणि मग अशा वेळेस साखरेचं पाणी जर पोटात गेलं तर जुलाबाचे स्तर वाढतात, जुलाब जास्त होऊ लागतात. त्यामुळे ज्युसेस न देता तुम्ही फळं कापून त्याच्यात थोडंसं मीठ घालून खायला देऊ शकता, पण शक्यतो फक्त प्लेन ज्युसेस टाळावीत, सरबतांना जास्त पसंती द्यावी. आता आपण बघूया की हे पाणी तर आपण कसं द्यायचं ते ठरवलं, कुठल्या प्रकारचं पाणी द्यायचं ते ठरलं, मग आता आपण लक्षात कसं येतं की आपल्याला डॉक्टरांचा सल्ला घ्यायला पाहिजे? अर्थातच उलट्या जुलाब सुरू झाल्यानंतर डॉक्टरांकडे गेलंच पाहिजे, पण त्वरित डॉक्टरांकडे जायला पाहिजे हे कसं ठरवावं? तर जुलाब उलट्या झाल्यानंतर बाळ जर निपचित पडलेलं असेल, सुस्तावलेलं असेल किंवा त्याला अजिबात पाणी प्यायची सुद्धा इच्छा नसेल, लघवीचं प्रमाण जर कमी झालेलं असेल, जर त्याच्या स्किनला सुरकुत्या पडल्या असेल, म्हणजे म्हाताऱ्या माणसांना जशा सुरकुत्या पडतात तशा जर त्याच्या पोटाला चेहऱ्याला सुरकुतलेल्या असतील, डोळे अगदी खालावलेले असतील, डोळ्यातनं पाणी रडतंय बाळ पण डोळ्यातनं पाणी नाही आणि तोंडाला मात्र प्रचंड कोरड पडलेली असेल, अशा वेळेस शरीरातलं पाणी खूप कमी झालंय. अशा वेळेस आपण ओळखावं की हे बाळ काही चांगलं दिसत नाही, त्वरित बाळाला उचलावं आणि हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं. आणि हॉस्पिटलमध्ये घेऊन जाताना थोडासा वेळ लागणार असेल तर वाटेत ORSचं पाणी चमचा चमच्यानी त्याला पाजत राहावं आणि लघवीकडे लक्ष देत राहावं. अशा रीतीने आपण पाहिलं की अतिसार म्हणजे जुलाब उलट्या झाल्या तर प्रथमोपचार कसे करावेत आणि बाळाला कोणत्या स्थितीमध्ये ओळखावं की बाळ सिरियस आहे. अशा वेळेस काही अजून तुम्हाला या दृष्टीनं सल्ले लागणार असतील तर कॉमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. अजून कोणते व्हिडिओज हवे असतील तर अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.